नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी सांगणार आहे की without taking any medicine, Cialis म्हणा किंवा viagraसारखी औषधी घेऊन न घेता जर तुम्हाला तुमचं इरेक्शन स्ट्रॉंग पाहिजे असेल तर फक्त तीन गोष्टीवर तुम्ही लक्ष ठेवा, लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला एकदम स्टोनी हार्ड इरेक्शन तुम्हाला, ज्याला मी हार्ड रॉक इंजेक्शन आपलं हे म्हणतो, इरेक्शन म्हणतो, ते तुम्हाला मिळू शकतं. आणि त्याच्याच विषयी आज मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओद्वारा माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी या विषयावर मी प्रॅक्टिस करीत आहे, तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग करत आहे आणि प्रॉपर तुम्हाला रिझल्ट येण्यासाठी मी नक्कीच काही काही नवीन नवीन आणण्याचा नेहमी प्रयत्न करतो आणि या काउन्सिलिंगद्वारा पण तुम्हाला नवीन नवीन गोष्टी थोड्या म म- प्रमाणात मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून आपल्या मराठी बांधवांना या माझ्या मराठी व्हिडिओंचा चांगला फायदा झाला पाहिजे आणि माझ्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की असे कोणते तीन गोष्टी आहेत की ज्या आपण जर केल्या तर आपल्याला स्टोनी हार्ड इरेक्शन किंवा रॉक हार्ड इरेक्शन आपल्याला मिळू शकतं आणि ते पण विदाऊट म्हणजे डॉक्टरकडे न जाता किंवा काही अश्वगंधा शिलाजीत न मागवता किंवा कोणत्याही प्रकारचं viagraसारखं औषध न घेता. तर चला तर व्हिडिओ चालू करूया, नक्की शेवटपर्यंत बघा, मजा येईल. तर मित्रांनो, सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगेल की माइंड माइंड आपल्या माइंडमध्ये आपलं नक्की थॉट निर्माण होतात, त्या थॉटमुळं आपल्याला स्ट्रॉंग इरेक्शन मिळतात, त्याच्यामुळं आपले ग्रंथी स्टिम्युलेट होतात, त्याच्यामुळं आपलं काम करण्याची इच्छा होते, आपले लिबिडो वाढतो, आपलं टेस्टोस्टेरॉन हार्मोन वाढतो. त्यासाठी तुम्हाला डेली सकाळी पंधरा ते वीस मिनटं प्राणायाम आणि योगा हे करणं अत्यंत गरजेचं आहे. प्राणायाम योगा केल्यामुळं आपलं माइंड तर फ्रेश होतच होतं, पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आपली एल आर्जिनिनची जे फॅक्टरी आहे ती आपल्या नाकामध्ये आहे. त्या प्राणायाम केल्यामुळं जास्तीत जास्त आपल्या रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढून आपलं इरेक्शन हार्ड मिळण्यासाठी आपल्याला या प्राणायामची मदत मिळते. नंबर दोन, डेली तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं घरच्या घरी कार्डिओ एक्सरसाइज करायची आहे. थोडंसं स्ट्रेचिंग वगैरे झाल्यानंतर थोडं रिलॅक्स करा आणि त्याच्यानंतर थोडं एक आपलं टी व्हीवर पंधरा मिनटं काही काही बघत बघत आपण फक्त पंधरा वीस मिनटं जॉगिंग जर केलं तरी तुम्हाला प्रॉपर कार्डिओ एक्सरसाइज होऊन जातं आणि त्याच्यामुळे तुम्हाला स्टोनी हार्ड इरेक्शन येण्यासाठी कोणीच रोखू शकत नाही. आणि तिसरं एक्सरसाइज आहे की किगल एक्सरसाइज. किगल एक्सरसाइजमुळे तुमचे पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग होतात, तुमचे पेनाईल फ्लोअर स्ट्रॉंग होतं, तुमचे पेनिसचे मसल स्ट्रॉंग होतात, तुमच्या पेनिसची होल्डिंग कॅपॅसिटी स्ट्रॉंग होते आणि त्याच्यामुळे तुम्हाला इजॅक्युलेशन डिले करण्यासाठी तुम्हाला या सिम्पल आणि एकदम बेस्ट एक्झरसाईजची तुम्हाला मदत होऊ शकते. तर किगल एक्झरसाईज जर करायचं असेल तर सिम्पल आहे की जेव्हा केव्हा तुम्ही लघवी करता, एक दोन तीन बोला लघवीस धार बंद करा, एक दोन तीन बोला लघवीस धार बंद करा, असं लघवी चालू बंद चालू बंद करा, तरी तुम्हाला इनफ किगल एक्झरसाईज दिवसातून तुम्हाला केव्हा न केव्हा मिळू शकतं. फक्त या तीन गोष्टी जर तुम्हाला केलं तर तुम्हाला नक्कीच स्टोनी हार्ड इरेक्शन मिळू शकतं आणि नपुसंगता येणार नाही, Shigrapatan ची बिमारी होणार नाही. पण घरच्या घरी सिम्पल ट्रिक आहेत, तिन्ही एक्झरसाईज तुम्ही आजपासून सुरू करा आणि खरोखर एक महिन्यानंतर मला कॉमेंट करा की तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये काय बेनिफिट झालं, याचं तुम्हाला नक्कीच मला कळवा. धन्यवाद मित्रांनो.